नमस्कार मित्रांनो, माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, मी आज घरी खूपच बोर झालो होतो, म्हणलं चला आता थोडंसं फिरून येऊया. तर मी आलोय आता आमच्या गावाकडच्या एका छोट्याशा तळ्यावरती. तर तळ्यावरचा निसर्ग रम्य वातावरण बघून तुम्हाला खूपच आनंद झाला असेल, कारण मला तेवढा आनंद झाला आहे. कारण एकदम तळ्यामध्ये नितळगार पाणी आहे आणि आजूबाजूला हिरवगार असं निसर्ग आहे, तर अजूनच भारी वाटतंय. तर डोंगरावरचं वातावरण तर तुम्हाला बघूनच एकदम आनंद वाटत असेल का डोंगरावरती आपण आता जाऊन फिरूनच यावा, कारण पूर्ण हिरवगार असं वातावरण झालं आहे. आणि माझ्या पाठीमागं बघा ना, तळा पण पूर्ण भरलेला आहे. तुम्हाला हा छोटासा ब्लॉग पाहून एकदम आनंद झाला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मित्रांनो विसरू नका, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. समोरच्या डोंगरावरचे दृश्य तर अजूनच भारी, कारण असं वाटतं की ढगच येऊन बसले डोंगरावरती. असं प्रकारचं आहे माझ्या गावाकडचं वातावरण. तर तुम्हाला पाहून नक्कीच आनंद झाला असेल.
तर आता आपण आलो आहे गावामध्ये. समोर बघा आपलं गाव आहे. आणि आता आपण हा व्हिडिओ या ठिकाणी सेंड करूया. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनल लाईक, सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा.